नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदुरात 22,204 रेशन लाभार्थ्यांची केवायसी शिल्लक, मुदतीमध्ये करून घेण्याचे आवाहन. अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग अंतर्गत जिल्हा आणि तालुका अन्न पुरवठा कार्यालयाच्या माध्यमातून प्रत्येक गावात रेशन दुकानातून मोफत अन्न धान्य वितरित केले जातात. त्याचा लाखो कुटुंब आणि त्यातील युनिट फायदा घेत आहेत. मात्र पुढेही याचा लाभ घेण्यासाठी ई केवायसी करण्याची सक्ती शासन स्तरावरून केली जात असून त्याची अंमलबजावणी सध्या सुरू आहे. दरम्यान बहुतांश रेशन कार्ड धारक आणि त्यातील इतर युनिट यांनी आपली ई केवायसी करून घेतली असली तरी अद्याप लाखांदूर तालुक्यातील 22,204 रेशन लाभार्थी युनिटची केवायसी अद्याप शिल्लक आहे. लाखांदूर तालुक्यातील ही आकडेवारी 12 मार्च पर्यंतची असून यात काही वृद्धी झाली असू शकते. ही केवायसी करून घेण्याची अंतिम मुदत 31 मार्च पर्यंत असून विहित मुदतीत लाभार्थी युनिटने आपली केवायसी करून घेण्याचे आवाहन अन्न पुरवठा विभागातर्फे करण्यात येत आहे. मुदतीनंतर जे लाभार्थी आपले केवायसी करून घेणार नाही त्यांचे रेशन आपोआप कमी होणार असल्याची माहिती अन्न पुरवठा विभागाकडून मिळाली आहे. रेशन कार्डवर नाव असलेल्या लाभार्थ्यांपैकी ज्या लाभार्थ्यांचे ई केवायसी झाले नसेल अशा लाभार्थ्यांचे रेशन कमी होणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपले केवायसी करून घ्यावे. तसेच रेशन कार्डवर नाव असलेल्या लाभार्थ्यांपैकी जे व्यक्ती मृत झाले असतील त्यांचे नाव स्वतः अन्न पुरवठा विभागात जाऊन कमी करून घेण्याचे आवाहन सुद्धा अन्न पुरवठा विभागातर्फे करण्यात आले आहे. कोणत्याही रेशन कार्डवरील कुटुंब प्रमुख मृत झाले असल्यास ते रेशन कार्ड आपोआप बंद होणार आहे. त्यामुळे ज्या रेशन कार्डातील कुटुंबातील प्रमुख मृत पावले असतील अशा रेशन कार्ड धारकांनी आवश्यक कागदपत्रांसोबत तालुका अन्न पुरवठा विभागात जाऊन मृत व्यक्तीचे नाव कमी करून घ्यावे. सोबतच मृत व्यक्तीच्या जागी रेशन कार्डावर कुटुंबातील इतर व्यक्तीला कुटुंब प्रमुख बनवून घ्यावे. असे न केल्यास 31 मार्च नंतर ते राशन कार्ड आपोआप बंद होणार आहे. लाखांदूर तालुक्यात अंत्योदय रेशन कार्डची संख्या 6978 एवढी आहे, तर प्राधान्य कुटुंब रेशन कार्डची संख्या 20,427 अशी एकूण लाखांदूर तालुक्यात रेशन कार्डची संख्या 27,405 इतकी आहे. तर अंत्योदय रेशन कार्डमधील युनिटची संख्या 25,189, प्राधान्य कुटुंब रेशन कार्डमधील युनिटची संख्या 84,653 अशी एकूण लाखांदूर तालुक्यात रेशन कार्डमधील युनिटची संख्या 1,09,842 आहे. या 1,09,842 युनिटपैकी 87,638 युनिटची केवायसी पूर्ण झाली असून 22,204 युनिटची केवायसी ही अद्याप बाकी आहे. ही संपूर्ण आकडेवारी 12 मार्च पर्यंतची आहे.